खस्ता लुसलुशीत कोणत्याही ओकेशनमध्ये जेव्हा मन होणार तेव्हा खाऊ शकतोय आणि खूप दिवस कंटेनरमध्ये स्टोअरही राहतात. गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या आणि झटपट आणि क्विकली तयार होतात. शंकरपाळ्या बनवण्यासाठी 2 कप गव्हाचा पीठ, 1/4 कप बारीक रवा. शंकरपाळ्यांमध्ये मिक्स करण्यासाठी मी खसखस घेतले. खसखसनी शंकरपाळ्या छान होतात. खसखसऐवजी तुम्ही जर व्हाईट भाजलेले तीळ जरी मिक्स केले तरीही छान होतात शंकरपाळ्या. मीडियम गॅसवर गव्हाचा पीठ भाजून करपवून नाही घ्यायचं. पीठ नॉर्मल गरम करून घेतल्याने खुसखुशीत होतात शंकरपाळ्या. प्लेटमध्ये पीठ थंड करून घ्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये रवाही भाजून घ्यायचा आहे. रवा मिक्स केल्याने शंकरपाळ्या खुसखुशीत आणि खस्ता आणि क्रंची टाईप असे छान होतात. 1/3 कप साखर मिक्सरला ग्राइंड करून घ्यायची आहे. पिठी साखर तयार करून घ्यायची आहे. गोड तुमच्या आवडीनुसार मिक्स करून घ्या. शंकरपाळ्या कोणाला गोड कमी आवडतात, कोणाला जास्त आवडतात, त्याप्रमाणे साखर मिक्स करून घ्या. 1/4 टीस्पून मीठ मिक्स करून दूध पावडर 2 मोठे चमचे, 2 मोठे चमचे घी, खसखस 2 चमचे. त्याऐवजी तुम्ही भाजलेले तीळही मिक्स करू शकता. 1/4 टीस्पून वेलची पावडर. मी 1/3 कप साखर थोडी कमी मिक्स करून घेतले. तुम्हाला जर गोड जर जास्त आवडत असेल तर पिठी साखर तुम्ही 1/3 कप साखर मिक्स करून घ्या. यामध्ये मी घी मिक्स करून घेतले. घीने शंकरपाळ्यांना टेस्ट छान येते. घी जर अवेलेबल नसेल तर तेलाचा मोहनही मिक्स करू शकता. गरम करून थंड करून तेल मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचा मोहन मिक्स केल्याने शंकरपाळ्या खुसखुशीत आणि लुसलुशीत होतात. तेल घी पिठामध्ये मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. दोन हाताने चोलून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये तेल आणि घी मिक्स झाले की नाही ते चेक करून बघायचं आहे. पिठाची मूठ आवळून बाइंडिंग जर होत असेल तर परफेक्टली घी आणि तेल मिक्स झालेलं आहे. मी यामध्ये पाण्याचा वापर करून पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये दुधाचा वापर करूनही पीठ मळू शकता. दुधाच्या शंकरपाळ्या टेस्टला छान लागतात पण जास्त दिवस टिकत नाही. जसं आपण चपातीला डो मळतो त्याप्रमाणे मळून नाही घ्यायचं. थोडा थोडा पाणी मिक्स करून असं कुस्करून कुस्करून टाईप आणि गोल गोल राऊंडमध्ये मळून घ्यायचं आहे. पदर पदरने सुटसुटीत पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीला पीठ मळतो त्याच्याही थोडा हार्ड मळून घ्यायचं आहे पीठ. जास्त कडकही पीठ मळून नाही घ्यायचं आणि जास्त पातळही नाही. याप्रमाणे पीठ मळून 2 ते 5 मिनटं रेस्ट करत ठेवायचं आहे पीठ. जास्तही उशीर रेस्ट करत ठेवायचं नाही. एकदाच मोठी चपाती तयार करून शंकरपाळ्या बनवू शकता, नाहीतर छोटे छोटे पेढे तयार करूनही शंकरपाळ्या बनवू शकता. 2 पेढ्यांची एक चपाती तयार करून त्याचे शंकरपाळ्या बनवून घ्यायच्यात, लाटून घ्यायचे. शंकरपाळ्या जेवढ्या तुम्हाला पातळ पाहिजे असेल त्याप्रमाणे लाटून, मी एवढे जाड ठेवलेले आहे शंकरपाळ्या. फ्राय करताना ह्याच्या डबल शंकरपाळ्या होतात. सुरीच्या साहाय्याने नाहीतर कोणत्याही साहाय्याने कटिंग करून आणि कोणत्याही डिझाईनमध्ये कट करून शंकरपाळ्या तयार करण्याच्या अगोदर तेल गरम करत ठेवायचं आहे. एकदा की शंकरपाळ्या तयार झाल्या की लगेच फ्राय करून घ्यायचे आहेत. मी स्क्वेअरिंग शेपने कट करून घेतलेत.
शंकरपाळ्या जास्तीत जास्त करून त्रिकोणी त्रिकोणी कट करूनच शंकरपाळ्या बनवल्या जातात. मी चौरसनी कट करून घेतलेत. पाहू शकता, एवढे मी जाड ठेवलेले आहेत. शंकरपाळ्या तळण्याचं तेल 75% तरी गरम झालेला पाहिजे आणि मगच शंकरपाळ्या डीप करून फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम स्लो मीडियम स्लो करूनच शिजवून घ्यायचे आहेत, नाही तर आतून शिजणार नाहीत. शंकरपाळ्या जर तळताना परफेक्टली जर तेल जर गरम असेल तर छान असे फदरही सुटतात आणि या शंकरपाळ्या खूप दिवस स्टोरही राहू शकतात आणि ज्यावेळी मन वाटेल त्यावेळीही खाऊ शकतो. छान असे फदरही सुटलेले आहेत शंकरपाळ्यांना. शंकरपाळ्या खुसखुशीत आणि लुसलुशीत छान अशा झालेल्या आहेत. शंकरपाळ्या थंड करून घ्यायच्या आहेत. यामध्ये खसखस टाकल्यामुळे अजून टेस्ट येते शंकरपाळ्यांना. कोणत्याही ओकेशनला तुम्ही शंकरपाळ्या बनवू शकता आणि खूप दिवस कंटेनरमध्ये स्टोरी राहतात आणि कधीही खाऊ शकतोय.